लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की जयंतने जान्हवीला कपाटामध्ये तोंड आणि हात बांधून कैद करून ठेवलेलं असतं आणि स्वतः कपाटाला टेकून तिथे गाणं म्हणत बसलेला असतो. जयंतला जान्हवीचा खूप राग आलेला असतो की ती भावनाताईलाच तिचं प्रेम देत आहे आणि ती जयंतवर अजिबात प्रेम करत नाही असा जयंतचा गैरसमज झालेला असतो. ती आनंदीबरोबर लपाछपी खेळत असते आणि मग जयंत जान्हवीला कपाटामध्ये लपून बसण्याचा सल्ला देतो आणि मग तो जान्हवीला कपाटामध्ये कोंडून टाकतो आणि तिथे स्वतः राखणदार म्हणून बसतो. तेवढ्यात तिथे भावना जान्हवीला शोधत शोधत पोचलेली असते, परंतु भावनाला एक फोन आलेला असतो. फोन झाल्यावर भावना पुन्हा जयंतच्या रूममध्ये येते. तेव्हा ती जान्हवी कुठे गेली असं विचारते. आतमधून कसला तरी कपाटातून आवाज येत आहे असं जेव्हा भावनाला जाणवतं तेव्हा भावना धावत पळत जाते आणि कपाट उघडते. तिला जान्हवीची झालेली अवस्था पाहते आणि भावनाला खूप मोठा धक्का बसतो. जान्हवी तिथे चक्कर येऊन पडलेली असते, तिला काहीही भान राहिलेलं नसतं आणि ही अवस्था पाहून भावना जयंतचं तोंड फोडते आणि ती जयंतला जाब विचारते.